People's news of the people, by the people, for the people. Dharmaveer दोन चित्रपटातील संवादावरून आनंद दिघे यांचे पुतणे संतापले, म्हणाले शिंदे स्वतःला. ट्रेलरमध्ये एका संवादाविषयी आनंद दिघे यांचे पुतणे तथा ठाकरे गटाचे ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे यांनी संताप व्यक्त केलाय. शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या जीवनावर आधारित धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या चित्रपटाच्या दुसऱ्या भागाचा ट्रेलर नुकताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रसिद्ध करण्यात आलाय. या ट्रेलरमध्ये एका संवादाविषयी आनंद दिघे यांचे पुतणे तथा ठाकरे गटाचे ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे यांनी संताप व्यक्त केलाय. दिघे साहेबांच्या हिंदुत्वाचा शिंदे आणि धर्मवीर या दोन चित्रपटांच्या टीमकडून अपमान आहे. स्वतःला मोठे दाखवण्यासाठी शिंदे हे दिघे साहेबांना लहान का दाखवत आहेत, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या जीवनावर आधारित धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे हा चित्रपट दोन हजार बावीस मध्ये प्रसारित झाला होता. या चित्रपटाला प्रेक्षकांकडून प्रतिसाद मिळाला होता. केवळ एकाच चित्रपटात आनंद दिघे यांचे कार्य दाखवणं शक्य नव्हतं, त्यामुळे या चित्रपटाचा दुसरा भाग येत्या नऊ ऑगस्टला प्रेक्षकांसमोर येणार आहे. शनिवारी या चित्रपटाचे ट्रेलर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत प्रसारित करण्यात आलंय. या ट्रेलरमध्ये आनंद दिघे आणि एकनाथ शिंदे यांच्यामधील एक संवाद दाखवण्यात आलाय. या संवादात आनंद दिघे हे एकनाथ शिंदेंना सांगत होते की तुझ्या आणि हिंदुत्वामध्ये येथून पुढे मी जरी आलो तरी मला बाजूला सारून हिंदुत्वाला मिठी मार. याच संवादाविषयी केदार दिघे यांनी आक्षेप घेतलाय. हा तर दिघे साहेबांच्या हिंदुत्वाचा शिंदे आणि धर्मवीर दोनच्या टीमकडून अपमान आहे. तुझ्या आणि हिंदुत्वाच्या मध्ये इथून पुढे मी जरी आलो तरी मला बाजूला सारून हिंदुत्वाला मिठी मार, असा डायलॉग दिघे साहेबांच्या तोंडी धर्मवीर दोन चित्रपटात टाकण्यात आलाय. मुळात दिघे साहेबांचं हिंदुत्व हे बाळासाहेबांचं हिंदुत्व होतं. बाळासाहेबांच्या हिंदुत्वाचा प्रचार प्रसार दिघे साहेब करत होते. मग दिघे साहेब कुणाच्याही हिंदुत्वाच्या मध्ये कशासाठी येतील आणि ते शिंदेंना का सांगतील, असं केदार दिघे यांनी सांगितलंय. पीपल न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.